आज शेतकरी महाराज माझा पंधराशे रुपयाचा किराणा सुद्धा घेऊ शकत नाही महिन्याला, एवढी भयान अवस्था आहे. आणि याचा परिणाम आज माझ्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली नाही लग्नासाठी. प्रत्येक गावात पाच पन्नास मुलं, शंभर मुलं बिगर लग्नाची आहे. मुलांचं वय झालंय बत्तीस, मुली आहे वीस वर्षाच्या. आता काय करायचं? आणि प्रत्येक मुलीला काय हो मुलीनो, प्रत्येक मुलीला नवरा पाहिजे नोकरी करणारा. हा, आणि परत नुसता नोकरी करणारा नको महाराज, परत त्याला पाच एकर जमीन पाहिजे. आणि माझी पोर शेतात जाणार नाही. अरे मग तुला पाच एकर कशाला पाहिजे रे? हा, पण महाराज झालंय काय, पूर्वी होतं उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आता झाले उत्कृष्ट नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. आणि याला जबाबदार आपलं सरकार आणि हे पुढारी आहे. काय?